आपण आता आहोत पुण्यातल्या डेक्कन परिसरातील आणि पुण्यातील सुप्रसिद्ध असलेल्या गुडलक कॅफे समोर. या कॅफेला आपण जर पाहिलं तर टाळं लावण्यात आलेलं आहे आणि जवळपास म्हणजे कधीच असं झालं नाही की गुडलक कॅफे हे बंद आहे. मात्र आता या गुडलक कॅफेला जे आहे ते टाळं मारण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी या गुडलक कॅफेमध्ये एका ग्राहकाच्या बन मस्कामध्ये काचेचा तुकडा जो आहे तो निदर्शनास आला होता आणि त्यानंतर गुडलक कॅफेवर अन्न व औषध प्रशासनानं म्हणजेच एफ डी एनं मोठी कारवाई केल्याचं समजतंय. लोकांनी गजबजलेलं हे कॅफे आता चर्चेचा केंद्रबिंदू ठरतंय, कारण त्याचा परवाना हा तात्पुरत्या कालावधीसाठी निलंबित करण्यात आलेला आहे. एफ डी एच्या कारवाईमध्ये आणखी काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, ज्यामध्ये इथे काम करणाऱ्या कामगारांकडे मेडिकल सर्टिफिकेट नव्हतं, किचन मधल्या टाईल्स या तुटलेल्या होत्या, काही भागांमध्ये पाणीही साचलेलं आढळून आलं आणि फ्रीज हा घाण अवस्थेत आढळून आला. तसंच कचरा पेट्या ज्या आहेत या कॅफेच्या किचनच्या परिसरात आढळून आल्या आणि त्यामुळे सगळ्या त्रुटी पाहता एफ डी एनं तात्काळ या कॅफेचा परवाना जो आहे तो रद्द केलेला आहे. मात्र गुडलकच्या मालकांशी जेव्हा आपण संवाद साधला तेव्हा त्यांच्याकडून जे आहे आम्ही रिनोव्हेशनसाठी हे कॅफे बंद करतोय अशा प्रकारचे पोस्टर जे आहेत ते या दरवाजावर लावण्यात आलेले आहेत. मात्र ही कारवाई जी आहे एफ डी ए कडून करण्यात आलेली आहे आणि तात्पुरत्या कालावधीसाठी त्यांनी कॅफेला हा व्यवसाय सुरू करता येणार नाही अशा प्रकारची नोटीस बजावलेली आहे.
थोडे टाईल्स फुटले होते ते चेंज करायला सांगितलंय, थोडी काचं फुटली आहे ते चेंज करायला सांगितलंय, डस्टबिन्सला लीड लावायला सांगितलंय, पेंटिंग करायला सांगितलेले आहे, पेस्ट कंट्रोल परत करायला सांगितलंय आणि some basic changes which we had not done, we are just doing it. एक आठवडा दहा दिवसात होऊन जाईल.
पुण्यात रोज हजारो लोक जे आहेत ते इथे खायला यायची, इथून पार्सल घेऊन जायची. मात्र काही दिवसांपूर्वी घडलेला जो प्रकार आहे त्यानंतर इथल्या सुरक्षिततेवर किंवा अन्नाच्या क्वालिटीवर किंवा खाद्यपदार्थांच्या दर्जावर एक मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर एफ डी एची कारवाई यावर झाली. मात्र आता एफ डी एच्या कारवाईनंतर पुढे आणखी काय गोष्टी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.